यारवळीच ठोकतो का नाही मला मार चिंतू तू संतोष भाई या सारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच मारणार तुमचा प्लॅनच होता मला तुझा तर दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हातांना सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे तू चल परळीत येतो हा तू करायला आधी म्हणला बीड तालुक्यात गाव का नाही खरं नाव सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला जणांच्या मुंड्याचं माहिती येतो तिथं येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार असला एकटा येतो फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा येतो सकाळी पान चालू ठेवू मी दहा वाजता फोन उचलतो का असं काय मुत नाही गुढीचा मुत प्याला का दहा रुपयाला तुझी भाषा वापरला दहा शिवाय देऊ अजून तू पाटला देऊ नको फक्त तुला विनंती पाटलाला देऊ नको माझी हा पाटलाला शिवाय देऊ नको तू मला धनंजय मुंडेला आमचा ज्या निषेध करता तुम्ही आमच्या धनंजय मुंड्याला बदनाम करता